नंतर सतीश भोसले म्हणजेच खोक्यानं बीड पोलिसांच्या नाखी न वाढल्या होत्या हा खोक्या म्हणजे भाजपा आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता खोक्यांच्या कारणामांचे जुने व्हिडिओ व्हायरल झाले आणि पंधरा दिवसातच त्याच्यावरती तीन गुन्हे दाखल झाले खूण जबरी मारहाण प्राण्यांची शिकार बेकायदेशीर व्यवहार आणि दहशतीच्या माध्यमातून लोकांना धमकावणं यांसारखे आरोप त्याच्यावरती लागले आणि समोरही आली तशी प्रकरणं ही प्रकरण समोर येताच खोक्या फरार झाला पोलीस अनेक दिवसांपासून त्याच्या मागावरती होती मात्र अखेर सतीश भोसले खोक्या याला प्रयागराज इथं अटक केली गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावरती होते मात्र तो सतत ठिकाणं बदलत होता हा खोक्या प्रयागराजमधूनही पळ काढणार होता पण अखेर गुप्त माहितीच्या आधारे बीड पोलिसांनी युपीच्या पोलिसांनी संयुक्तपणे सापळा रचला आणि खोक्याच्या मुसक्या आवळण्यात यश मिळालं या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात खोक्याला प्रकारे अटक केली परंतु त्याआधी महत्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट आहे त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी महत्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका नमस्कार मी अक्षता सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत भाजपचे आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता असणारा सतीश भोसले म्हणजेच खोक्याची दहशत फक्त अवैध व्यवसायांपुरती नव्हती काही महिन्यांपूर्वी शिरूर कासार गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलगा महेश ढाकणे यांना खोक्यानं बेदम मारहाण केली होती या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाले या हल्ल्यात दिलीप ढाकणे यांचे आठ दात पडले जबडा फ्रॅक्चर झाला तर त्यांच्या मुलाच्या पायाला मोठी दुखापतही झाली होती या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस तपास सुरू होता आणि या तपासादरम्यानच अजून एक मोठा गौप्यस्फोट झाला शिरूर जवळील झोपेवाडी येथील जागा वन विभागाची आहे खोक्याने ती जागा बेकायदेशीरित्या ताब्यात घेतली तिथेच तो आपल्या कुटुंबासह राहायचा पोलिसांनी त्याच्या घरातून गांजा जनावरांचे अवयव आणि इतर बेकायदेशीर वस्तू देखील जप्त केल्या मात्र इतक्या गंभीर प्रकरणानंतरही वन विभागानं या प्रकरणी कोणतीही कारवाई केली नाही त्यामुळे प्रश्न उपस्थित होत आहेत बरे इतक्या दिवस इतके, इतके कारणामे केल्यानंतरही सतेश भोसले विरोधात साधी तक्रारही दाखल नव्हती त्यामुळे पोलिसांवरती कुणाचा दबाव होता का हाही प्रश्न येतो मात्र त्याच्या व्हिडिओ समोर आले तस तसे तसे एक एक कारणामे समोर आले पोलिसांना तक्रारीची दखल घ्यावीच लागली खोक्याविरोधात सध्या तीन तक्रारी दाखल झाल्या त्यातील दोन शिरूर कासार आणि एक वन विभागाची आहे सुरुवातीला पहिला व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा खोक्याचा त्याच्या व्हिडिओवरती स्पष्टीकरण देणारा एक व्हिडिओ आणला होता पण तक्रार वाढल्यानंतर खोक्या फरार झाला शोधावरती होती बीडचे पोलीस आयुक्त नवनीत कौवत यांच्या म्हणण्यानुसार खोक्याच्या प्रत्येक हालचालींवरती लक्ष होतं लोकल क्राईम ब्रांच आणि शिरूर कासार सतीश भोसले वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांच्या हाती लागला आणि त्यावरून त्याचं त्या लोकेशन ट्रेस केलं गेलं आणि तो अडकला त्याचं लास्ट लोकेशन हे प्रयागराज असल्याचं समजलं सतीश भोसले बसने प्रवास करत प्रयागराजला पोहोचला होता त्यानंतर प्रयागराज वरून तो विमानानं पळून जाण्याच्या तयारीत होता परंतु या दरम्यान बीड पोलिसांना त्याचं लास्ट लोकेशन समजलं ला आणि पोलिसांनी युपी पोलिसांशी कॉर्डिनेट करत त्याला अटक केली बीड पोलिसांनी युपीच्या पोलिसांच्या मदतीनं खोक्याला ताब्यात घेतल्यानंतर आता त्याला बीडमधील आणले जाण्याची तयारी सुरू आहे त्याला बीडमध्ये आणण्यासाठी अजून दोन दिवस लागतील कारण आरोपी दुसऱ्या राज्यात पकडल्यामुळे ट्रान्झिट रिमांड घ्यावी लागते स्थानिक न्यायालयाची परवानगी घेतली जाईल आणि मगच खोक्याला महाराष्ट्रात आणलं जाईल आता खोक्याला झाली पण त्याच्या अटकेनंतर खोक्यानं ताबा घेतला होता तिथे अवैध काम करायचा मग इतक्या गंभीर प्रकरणानंतरही वन विभागानं या प्रकरणावरती कोणती दखल का नाही घेतली कारवाई का केली नाही तसंच अजूनही वन विभागाचे अद्यापही या प्रकरणावरती कोणतंच भाष्य देखील समोर आलेलं नाहीये बरं पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्याच्या हालचालींवरती लक्ष होतं लास्ट लोकेशन प्रयागराज सापडलं मग जाईपर्यंत पोलिसांना त्याचा कसा लागला नाही आणि त्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे खोक्या गेले पंधरा दिवस फरार होता मग अटकेच्या दोन दिवस आधी त्यांना एका वृत्तवाहिनीला मुलाखत देखील दिली होती ती सुद्धा पीडमध्येच मग माध्यमांना खोक्या सापडतो मग पोलिसांना काय सापडत नाही आणि माध्यमांच्या मुलाखतीनंतर पोलिसांनी लगेच कारवाई का केली नाही पोलिसांवरती कुणावरचा दबाव होता का असे प्रश्न देखील उपस्थित होत आहेत तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा